नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं saralsewa the officer Y P M या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपला हा मराठीचा जो काही आपला विश्लेषणाचा सिरीज आहे त्या सिरीजमधला आजचा हा आपला पुढचा व्हिडिओ आणि तो व्हिडिओ असणार आहे बीड जिल्हा पोलीस भरती त्याचा. ओके, त्याच्यामध्ये आपण मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह या प्रश्नांचं विश्लेषण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, जास्तीचा वेळ न घालवता आपल्या या विश्लेषण स्वरूपाला. त्याच्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे तो आहे आपला मरावे परी कीर्ती रूपी उरावे. मरावे परी कीर्ती रूपी उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणते आहे ते आपल्याला इथे विचारलेलं आहे. अगदी साधा सिंपल असणारा हा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये याचं उत्तर असेल ते म्हणजे परी. परी हे काय आहे तर आपलं उभयान्वयी अव्यय आहे. ओके, मरावे पण कीर्ती रूपी उरावे, ते परीचच म्हणजे दुसरं रूप असतं पण, आणि हा आपला काय असेल इथं उभयान्वयी अव्यय असणार आहे. त्यानंतर पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. कल्याणेश्वर या शब्दाचा विग्रह ओळखा. कल्याणेश्वर या शब्दाचा विग्रह इथं आपल्याला ओळखायचा आहे. चार विग्रहाचे ऑप्शन आहेत, त्यापैकी एक उत्तर असणार आहे आपलं कल्याण करणारा तो कल्याणेश्वर, हे एक आहे. थोडस योग्य वाटतं आपल्याला पण ते परफेक्ट नाहीये. कल्याण करणारा ईश्वर तो कल्याणेश्वर हे बरोबर आहे, कारण ईश्वर इथं जो काही आपला संधी झालेला आहे तो ईश्वर आपल्याला इथं पहिला असायला पाहिजे, किंवा तो सामासिक शब्द जरी म्हणला तरी चालेल. स्लाइडली थोडासा फरक राहतो दोन्हीमध्ये, सो त्याच्याकडे न जाता आपल्याला या प्रश्नाकडे जायचं आहे, त्यामुळे तो विचार नाही करायचा. सो इथं कल्याण करणारा जो ईश्वर आहे तो काय असेल आपला कल्याणेश्वर असणार आहे. कल्याण करता तो कल्याणेश्वर नाही, हे उत्तर नाही होणार. आणि कल्याणाची अपेक्षा बाळगणारा तो कल्याणेश्वर हेही उत्तर होणार नाही. कन्फ्युज थोडस इथं होऊ शकतं, तर त्यावेळी ईश्वर या शब्दावरती काय करायचं आपल्याला लक्ष द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला उत्तर आपलं मिळून जाईल. एक एक शब्द एक एक इथं असणारा काय म्हणतो आपण काना मात्रा उकार वेलांटी पूर्णविराम प्रश्नचिन्ह खूप बारकाईने इथं आपल्याला काय करावं लागतं मराठीमध्ये अभ्यासावं लागतं. त्यानंतर पुढे जाऊया पुढचा प्रश्न. मतऐक्य या शब्दातील योग्य संधी विग्रह ओळखायचा आहे आपल्याला. मतऐक्य जो आहे त्याचा संधी विग्रह ओळखायचा आहे, योग्य असा असणारा. आता आपल्यासमोर चार ऑप्शन आहेत, चारीपैकी जर विचार केला तर यापैकी नाही हे उत्तर नाहीच आहे, त्यामुळे हे गेलं. आपल्याकडे राहतील तीन. तीन मध्ये मत अधिक ऐक्य. आता संधी जो झालेला आहे मित्रांनो, इथं असणारा जो काही अ आहे आणि इथं असणारा जो काही ऐ आहे या दोन स्वरांमध्ये संधी झालेला आहे. आणि हा संधी आपल्याला काय सांगतो, ज्यावेळी अ अधिक ए होतो किंवा ऐ होतो त्यावेळी तो ऐ हा पुढे आहे तसा आलेला आपल्याला दिसून येतो. आणि हा आपला वृद्ध्यादेश संधीचा प्रकार आहे. ओके, सो इथं हा शब्द कसा झाला पुढे याच्या, तर तो असा झालेला आहे मतैक्य. मत ऐक्य म्हणजेच काय हो, तर इथं वृद्ध्यादेश संधी झालेला आहे. हे चुकीचं आहे, कारण स्वरसंधी होत असताना इथं पहिल्या व पहिल्या शब्दाचा शेवटचा जो काही वर्ण असेल तिथं स्वर असणं गरजेचं आहे. याचा पाय मोडलेला आहे याचा अर्थ काय आहे, तिथं स्वर नाहीये. त्यानंतर मत एक असा शब्दच नाहीये तो मुळामध्ये, त्यामुळे ते चुकीचंच असणार आहे. त्यामुळे उत्तर असेल आपलं पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. खाली दिलेल्या दोन शब्दांच्या एकत्रीकरणातून तयार होणारा जोड शब्द ओळखायचा आहे. तयार होणारा जो काही आपला जोड शब्द आहे तो इथं ओळखायचा आहे. वधू अधिक आगमन हा आपला यणादेश संधी जो आहे त्याचा प्रकार आहे. या वधूच्या जो काही दुसरा उकार इथं आपल्याला पाहायला मिळतो तो उकार अधिक पुढे असणारा आ हा इथं आपल्याला घ्यायचा आहे. परंतु इथं लक्षात ठेवायचं, इथं काय होतं माहिती आहे मित्रांनो, जे काही आपले अर्धस्वर आहेत म्हणजे व्यंजनामध्ये असणारे य र ल व हे अर्धस्वर जे आहेत ते काय होतात, या स्वरांच्या ऐवजी इथं आलेले असतात. म्हणजेच काय, व ची जा उ ची जागा आता कोण घेणार आहे, तर व घेणार आहे आणि पुढचा जो आ असेल आ हा स्वर यामध्ये मिसळला जाईल आणि त्यावेळी हा काय होणार आहे, वा हा शब्द तयार होणार आहे. आणि इथं जो काही ध होता तो आता जोड अक्षराच्या स्वरूपामध्ये, का जोड अक्षर, कारण त्याच्यामध्ये असणारा जो काही उ आहे त्या उ चं रूपांतरण आता व मध्ये झाल्यामुळे तो आता काय झाला, तर तो म्हणजे स्वराविना असणारा जो काही व्यंजन आहे तो झाला. त्याचा अर्थ असा होतो की तो आता तिथं काय असेल, तर तो जोड अक्षर म्हणून तिथं गणला जाईल आणि तो जोड अक्षर मग इथं काय होतो, या वाला जोडला जातो. म्हणजेच काय, हा शब्द काय होणार आहे आता, वध्वागमन असा होणार आहे. आणि असा पर्याय आपल्याला कुठं पाहायला मिळतो, तर पर्याय क्रमांक तीन मध्ये पाहायला मिळतो. त्यामुळं आपलं उत्तर जे असणार आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन योग्य असणार आहे. त्यानंतर पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. विपत्काल या शब्दाची संधी खालीलपैकी कोणत्या पोट शब्दांनी केली जाते? विपत्काल इथं जो काही त हा जो काही जोड अक्षर बनून आलेला आहे तिथं आपल्याला तो लक्षात घेणं गरजेचं आहे. विपत अधिक काल हा नाही होणार, विपकाल हा देखील नाही होणार, विपद काल हा होणार आहे. हे जे उदाहरण आहे विपदकाल, हे आहे प्रथम व्यंजन संधीचं उदाहरण. ज्यावेळी द आणि पुढे असणारा जो काही क आहे यामध्ये ज्यावेळी संधी होतो त्यावेळी या द च्या ठिकाणी कोण येणार आहे तर प्रथम व्यंजन येणार आहे. प्रथम व्यंजन कुठले येणार आहे तर द ज्या व्यंजनाच्या गटामधील आहे त्याच गटातील प्रथम व्यंजन येणार आहे. म्हणजेच काय येणार आहे, त येणार आहे. त थ the, the हा काय तृतीय व्यंजन आहे आणि त हा काय आहे प्रथम व्यंजन आहे, म्हणून याला प्रथम व्यंजन संधी असं म्हटलं जातं. म्हणून हा शब्द काय झाला विपत्काल. द च्या ऐवजी आता कोण आलेला आहे तर इथं त आला आणि त हा या क ला जोडला जातो आणि अशा रीतीने हा संधी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, संधी करायचंय. संधीवरती बीड जिल्हा पोलिसांनी खूपच भर दिलेला आपल्याला इथं जाणवतंय. संधी करायचंय, षट अधिक मास. ओके, हा मित्रांनो जो काही आपला अनुनासिक व्यंजन संधीचा जो प्रकार आहे त्या प्रकाराचं हे उदाहरण आहे. षण मास, शहमास असा कुठलाही शब्द नाहीये, त्यामुळे पर्याय एक हा चुकीचा असणार आहे. त्यानंतर षट मास असा होणारच नाही. ठीक आहे, आता इथं काय असेल पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर असणार आहे आपलं. <clears throat> आणि दुसरं म्हणजे काही मित्रांना आपल्या कन्फ्युज देखील होऊ शकतं, कारण न न चे यांनी दोन उदाहरणं इथे दिलेली आहेत. इथं जो न आहे तो न न बाणाचा आहे आणि इथं जो न आहे तो न न नळाचा आहे. परंतु जो काही ट ठ ड ढ न हा जो काही गट आहे त्याच म्हणजे ट च्याच गटातील काय घ्यायचं आहे आपल्याला अनुनासिक घ्यायचं, आणि ट च्या गटामध्ये कुठलं अनुनासिक येतं तर ते न न बाणाचं अनुनासिक येतं. त्यामुळं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. त्याच गटातील काय करायचं असतं अनुनासिक घ्यायचं असतं या संधी प्रकारामध्ये, हे इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे जाऊया, पुढचा प्रश्न, वानर झाडावर चढले. आता याला अधोरेखित केलेलं आहे. वानर झाडावर चढले, अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे. आता वानर हा भाववाचक नाम आहे का? नाहीये, तोही गेला. त्यानंतर तो धातू साधित नाम आहे का? तोही गेला. आता कन्फ्युजन राहतं ते म्हणजे विशेष नाम आणि सामान्य नाम या दोन पर्यायांमध्ये कन्फ्युज व्हायचं नाहीये. वानर हा काय आहे तर एक सामान्य नाम असणारा तो नाम आहे. आता हे असं कसं सामान्य नाम आहे? तर मित्रांनो जो काही नाम एखाद्या गटाला एखाद्या समूहाला जर निर्देशित करत असेल तर त्याला सामान्य नाम असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ पर्वत. पर्वत हा काय करतोय, जे जगातले इतर पर्वत आहेत त्या, त्या नामांना त्यांना तो काय करतोय, निर्देशित करतोय. नदी, नदी देखील हे काय सामान्य नाम आहे, त्यानंतर मग त्यांची विशेष नामं होतात. मग अशाच पद्धतीने फुलं असतील किंवा घरं असतील ही देखील काय होतात व सामान्यच नामं होतात.
तर इथं जो काही वानर आहे, वानरांच्या देखील वेगवेगळ्या प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात. काळ्या तोंडाचं असतं, काही लाल तोंडाचे असतात आणि त्यांची परत वेगळी नावं असतात. परंतु वानर हा एक गट समूह काय आहे, वेगळा आहे. आणि हा ज्यावेळी असं आपल्या लक्षात येतं त्यावेळी ते काय असतं, सामान्य नाम असतं. साधं सिंपल आहे, फक्त थोडासा विचार करायचा आहे, लगेच उत्तर आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे ते सांगा. घोड्याने याला अधोरेखित केलं आणि ने हा त्याला प्रत्यय जोडलेला आहे. आणि आता आपल्याला विभक्तीचे प्रत्यय पाठच आहेत, तुम्हालाही परत तोच प्रश्न मी करेन. तृतीयेचे प्रत्यय देखील कमेंट कराच, कारण तो ने तृतीयेचा आहे. त्याचबरोबरीने षष्ठी, चतुर्थी आणि पंचमी या विभक्तींचे प्रत्यय देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, जेणेकरून आपला सराव पण होऊन जाईल, अभ्यास पण होऊन जाईल. ठीक आहे. त्यानंतर पुढे, मुलांनो तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे या वाक्यातील तुम्ही हे सर्वनाम कुठल्या प्रकारचं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. प्रथम पुरुषी एकवचनी आहे का, द्वितीय पुरुषी अनेक वचनी आहे का, संबंधी आहे की अनुसंबंधी सर्वनाम आहे. वाक्य जर पूर्ण तुम्ही लक्षात घेतलं मित्रांनो तर तुम्हाला लगेच समजून जाईल. मुलांनो अनेक वचनी आहे, तुम्ही अनेक वचनी आहे, तुम्ही कुणासाठी आलेला आहे, द्वितीय पुरुषी अनेक वचनासाठी आलेला आहे. तुम्ही हा कुणासाठी आलेला आहे तर द्वितीय पुरुषी अनेक वचनासाठी आलेला आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक दोन हे इथं काय असेल आपलं योग्य उत्तर असणार आहे. वाक्य व्यवस्थित वाचा आणि समजून घ्या, त्यानंतर मग उत्तर आरामात तुम्हाला लक्षात येईल. त्यानंतर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. चपळ घोड्याने शर्यत जिंकली या वाक्यातील विशेषण ओळखायचं आहे. विशेषण ओळखायचंय. आता इथं विशेषण शोधायचं म्हणजे काय करायचं तर पहिला काही गोष्टी सॉर्ट आउट करून घ्या. जसं की जिंकली हे क्रियापद आहे, जिंकणारा घोडा आहे, ओके, जिंकलेली काय आहे, शर्यत आहे. मग आता राहतो कोण हो? चपळ. चपळ हे काय आहे, घोड्याचं विशेषण आहे, त्याच्यामध्ये असणारा जो गुण आहे त्याचा गुणवाचक विशेषण आहे ते, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन योग्य असेल. चपळ हे काय आहे, त्या घोड्याचं विशेषण आहे. घोडा कसा आहे, चपळ आहे, हे इथं लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. आपण आता माझे थोडे ऐका या वाक्यातील थोडे हा शब्द डॉट डॉट काय येतो, कालवाचक क्रिया विशेषण आहे का, स्थलवाचक क्रिया विशेषण आहे का, रीतिवाचक आहे की परिमाणदर्शक आहे? आता तो काळ दाखवतोय का थोडा, तुम्हाला काही काळ लक्षात येतो का कुठल्या प्रकारचा, आज उद्या परवा काल थोड्या वेळाने आता वेळाने असं काही आहे का? काहीच नाही.
स्थलवाचक स्थळ दाखवलेलं आहे का? त्या तिथं थांब या इथं थांब असं काही आहे का? त्या तिथे या इथे जे असं काही सांगितलेलं आहे का? काहीच नाहीये. रीत आहे का हो तिथं? काही रीत दाखवलेली आहे का तुम्हाला? वागण्याची बोलण्याची पद्धत आहे का काही? काहीही नाहीये. मग राहतो काय आपला? परिमाणदर्शक आहे. परिमाण, परिमाणाच्या वेगवेगळ्या काय आहेत परत शब्द आहेत, थोडे, काही, फार, पुरेसे असे जे काही शब्द असतील ते काय असतात? परिमाणदर्शक याच्यामध्ये आलेले असतात. आणि थोडे हा काय असेल? परिमाणदर्शक असणार आहे. थोडे, सर्व, काही, पुरेसे असे शब्द इथं तुम्हाला पाहायला मिळतात. पर्याय क्रमांक चार हे इथं योग्य असं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. सदा सर्वदा योग तुझा घडावा या वाक्यातील कालवाचक क्रिया विशेषण ओळखायचं. कालवाचक क्रिया विशेषण ओळखायला सांगितलेलं आहे. सदा सर्वदा योग तुझा घडावा. आता घडणारा योग जो आहे तो कसा घडतोय? सदा सर्वदा घडतोय. कधी घडतोय? सदा सर्वदा त्याला हवा आहे. हे प्रश्न लक्षात ठेवा. म्हणजेच काय हो, सदा सर्वदा योग याच्यामध्येच लपलेला आहे ते म्हणजे आपलं कालवाचक क्रिया विशेषण अव्यय. योग घडावा, घडणारा काय आहे? योग आहे, नाहीये, तो नाम आहे, कर्ता होऊन जातो, सो तो असणारच नाहीये. पर्याय क्रमांक तीन हे इथं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पर्यावरण या शब्दाचं लिंग ओळखायचं. पर्यावरण हा जो शब्द आहे त्याचं लिंग ओळखायचंय. तो पर्यावरण आहे का? नाहीये. ती पर्यावरण आहे का? नाहीये. ते पर्यावरण आहे का? हो आहे. म्हणजेच काय झालं? नपुसकलिंगी त्याचं हे लिंग झालं. नपुसकलिंगी हे त्याचं काय असणार आहे? तर लिंग असणार आहे. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रयोग ओळखायचा आहे. प्रयोग, गायीने गवत खाल्ले, गायीने गवत खाल्ले. प्रयोग खूप सिंपल आहे, लगेच पाहूया आपण. खाल्ले क्रियापद, मूळ धातू खा, खाणारी कोण आहे? गाय आहे. खाण्याची क्रिया कशावरती घडलेली आहे? गवतावरती घडलेली आहे. आता नेहमीप्रमाणे तुम्हाला माहितीच आहे आपण प्रयोग कसा सोडवतो. जो तुमच्या वाक्याचा कर्ता आहे त्याला प्रत्यय जोडलाय का? जोडलाय. जे तुमचं कर्म आहे त्याला प्रत्यय जोडलाय का? नाही जोडलेला. खाल्ले हे तुमचं क्रियापद आहे, कसं आहे ते? भूतकाळी आहे का? हो आहे. म्हणजेच काय हे सांगतो? हे तुम्हाला सांगतो की अरे दादा हे कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. आणि पर्यायांकडे जर पाहिलं तर अकर्मक सकर्मक काय आहे? हे काहीच नाहीये. दुसरं पर्यावरण उत्तर बघा कसं निघतं, स अकर्मक सकर्मक. काय अकर्मक सकर्मक? सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी आणि कर्तरी पण हा ऑप्शन दिलेला आहे. मग हे दोन पर्याय तर आपले इथं सरळच गेले. राहतो एक कर्तरीचा. कर्तरीबद्दल आपण विचार करूया. पण कर्तरीमध्ये काय असतो? कर्तरीमध्ये जो कर्ता असतो तो प्रथमा विभक्तीमध्ये असतो, म्हणजेच त्याला कुठलाही प्रत्यय जोडलेला नसतो. आणि इथं जो गायीने हा आपला कर्ता आहे याला ने प्रत्यय जोडलेला आहे. आणि ऑप्शन मध्ये जर पाहिलं तर मग हा इलिमिनेट झाला आणि राहिला शेवटी पर्याय काय आपल्याकडे, तर कर्मणी प्रयोगाचा पर्याय राहिलेला आहे.
या पर्यायांवरून पण उत्तर काढता येतं आणि दुसरं म्हणजे की सरळ सरळ जे आपले नियम आहेत त्या नियमांना आधार म्हणून देखील उत्तर काढता येतं. त्यानंतर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. आम्ही तुमचे उपकार मुळीच विसरणार नाही, प्रश्नार्थी वाक्य करायचंय आपल्याला, प्रश्नार्थी वाक्य करायचं आहे. मग प्रश्नार्थी वाक्य करत असताना त्याचं तुमचे उपकार विसरणारे आम्ही कोण असं फिरवून बोलायची काय गरज आहे, वाक्यार्थाला बाधा येऊ द्यायची नाही आहे, हे पहिलं सर्वात महत्वाचं लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरं वाक्य काय सांगतं, आम्ही तुमचे उपकार कसे विसरू, हे परफेक्ट मॅच होतं, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन योग्य असणार आहे. तिसरा काय सांगतो, उपकार विसरणे बरे दिसते काय, जेवढं बोलायला सांगितलं तेवढं बोल ना, आणखीन कशाला काय बोलतोय, नकोय, म्हणजे हे पण नाही होणार आणि यापैकी नाही, काही गरजच नाही आहे. सो पर्याय क्रमांक दोन हे इथं आपलं एक्झॅक्टली उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. जिथे जातो तिथे तू माझ्या सांगाती ही वाक्यरचना खालील दिलेल्यापैकी कोणत्या प्रकारची आहे? कुठल्या प्रकारची आहे? स्थलदर्शक क्रिया विशेषण वाक्य आहे का? संकेत दाखवलेला की काल दाखवलाय की उद्देश दाखवलेला आहे? उद्देश तुम्हाला पाहायला मिळतो काही आहे तिथं? नाहीये, काहीच उद्देश नाहीये. काल दाखवलाय का जेव्हा तेव्हा असं काही घेतलेलं आहे का? नाहीये, त्यामुळं हाही गेला, हाही गेला. संकेत दिलेला आहे का? जर तर असं काही म्हणतोय का? तर नाहीये, असंही काही म्हणत नाहीये, म्हणजे हाही गेला. राहतो काय आपल्याकडे स्थलदर्शक, जिथे जिथे जातो तिथे तो माझ्या सांगाती, तो माझ्या सोबतीचा आहे, म्हणजे जिथे जाईन तिथे तो माझ्या काय असतो, सोबती असतो, म्हणजे स्थळ दाखवलेलं असतं. पर्याय क्रमांक एक हे याचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, शरयू वक्तृत्व स्पर्धेत प्रथम आली कारण तिने खूप सराव केला होता. कारण तिने खूप सराव केला होता. लक्षात घ्या मित्रांनो, कारण या उभयान्वयी अव्ययाने हे जोडलेलं काय आहे, वाक्य आहे. कारण, कारण की, का की, कारण की अशा उभयान अव्यय उभयान्वयी अव्ययाने ज्यावेळी हे वाक्य जोडलं जातं त्यावेळी ते वाक्य मिश्र वाक्य असतं. सिंपल आहे. सर्वात महत्वाचं, मुलं काय करतात माहितीये, ज्यावेळी वाक्याचा प्रकार शोधायचा असतो त्यावेळी ना आणि व म्हणून वगैरे असे शब्द लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, जो आपला उभयान्वयी अव्यय आहे, उभयान्वयी अव्ययामध्ये दोन गट आहेत, एक आहे प्रधानत्व सूचक आणि दुसरा आहे गौणत्व सूचक. प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेली जेवढी वाक्य असतील ते काय असणार आहेत, आपली संयुक्त वाक्य असणार आहेत. आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेली जी वाक्य असतील ती काय असतात, मिश्र वाक्य असतात. आणि ज्याच्यामध्ये कुठलंही उभयान्वयी अवयव नाहीये ते केवल वाक्य असतं. दुसरं म्हणजे संयुक्त वाक्यामध्ये दोन्ही वाक्य प्रधान असतात किंवा त्या वाक्यांचा अर्थाचा मिलाप झालेला असतो किंवा समुच्चय झालेला असतो असंही म्हणू शकतो. मिश्र वाक्यामध्ये काय असतं, मिश्र वाक्यामध्ये एक प्रधान वाक्य असतं आणि एक गौण वाक्य असतं. गौण वाक्य जे असतं ते प्रधान वाक्यावरती अवलंबून असतं.
आणि प्रधान वाक्यामध्ये जी काही घटना घडली त्याचं पुढे परिणाम तिथं दाखवलेला असतो. मग इथं लक्षात घ्या, प्रधान कुठला आणि गौण कुठला आहे. शरीर वक्तृत्व स्पर्धेत प्रथम आली हे इथं असणार आहे तुमचं प्रधान वाक्य, आणि तिने खूप अभ्या खूप सराव केला हे असणार आहे तुमचं गौण वाक्य. आता प्रधान आणि गौण कसं ओळखायचं? प्रधान वाक्य हे असं असतं की ज्याला अर्थपूर्तीसाठी कुठल्याही इतर शब्दांची वाक्याची गरज नाही भासत. शरीर वक्तृत्व स्पर्धेत प्रथम आली, अर्थाने परिपूर्ण आहे, परंतु त्याच ठिकाणी तिने खूप सराव केला, का केला, कशासाठी केला, प्रश्नचिन्ह निर्माण होतात, म्हणजेच ते गौण वाक्य आहे. आणि अशा स्वरूपाची वाक्यरचना असेल तर ते असतं मिश्र वाक्य. त्यानंतर पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. नीलकंठ हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे? हा थोडासा कन्फ्युज करणारा प्रश्न आहे. ओके, नीलकंठ, कारण नीलकंठ या शब्दाचा दोन प्रकारे आपण विग्रह करू शकतो. एक जो आपला कर्मधारय आहे त्या कर्मधारयप्रमाणे जर आपण विचार केला तर इथं असं लक्षात येतं की इथं विशेष्य आणि विशेषण असा संबंध पाहायला मिळतो. विशेष्य काय असेल इथं तर कंठ, आणि विशेषण काय असेल तर नील, म्हणजे निळा असा कंठ असा त्याचा विग्रह होतो. त्यानुसार जर पाहिलं तर कर्मधारय हे इथं उदाहरण म्हणजे उत्तर येईल याचं. परंतु बहुव्रीही समासाचा जर विचार केला आपण, बहुव्रीही समासामध्ये काय होतं, नीलकंठ या शब्दाचा विग्रह कशा पद्धतीने केला जातो, निळा आहे कंठ ज्याचा असा तो, असा तो कोण आहे तर भगवान शिवशंकर आपला जो महादेव आहे तो आहे. मग असा ज्यावेळी विग्रह केला जातो त्यावेळी काय असतं, बहुव्रीही समास हे त्याचं उत्तर येतं. परंतु ज्यावेळी आपण या दोन्ही पर्यायांचा विचार करू मग उत्तर काय द्यायचं? आता बीड जिल्हा पोलिसांनी जे उत्तर दिलं ते त्यांनी बहुव्रीही समास असं उत्तर दिलेलं आहे, मग आपण तेच पुढे मानूया. परंतु माझं पर्सनली वैयक्तिक मत असं असेल की हा प्रश्न मुळामध्ये रद्दच व्हायला हवा होता. का बरं? तर दोन्हीही मध्ये तुम्ही काही विग्रह दिलेला नाही, विग्रह दिला असता आणि मग विचारलं असतं की हा शब्द कुठल्या समासाचा आहे, मग त्या समास विग्रहावरून आपल्याला समास सांगता आला असतं. परंतु इथं जर आपण विचार केला तर विग्रह न देता फक्त शब्द दिलेला आहे आणि खाली दोन्हीही पर्याय इथं दिलेले आहेत. सो मी म्हणेन उत्तर जरी त्यांनी हे दिलं असलं तर हे पण उत्तर येऊ शकतं. शेवटी काय आहे, विग्रहावरती अवलंबून असतो तो समास, त्यामुळं आपण याला हॅशटॅग मध्येच ठेवूया. हॅशटॅग म्हणजे प्रश्न रद्द, कारण का दोन्हीही उत्तर येऊ शकतात. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, छत्रपती शिवरायांना दिव दिव्य दृष्टी होती या वाक्यातील अधोरेखित केलेल्या शब्दाचा समास ओळखा. दिव्य दृष्टी होती, आता इथं पाठीमागचंच लक्षात घ्यायचं, दिव्य दृष्टी. इथं दृष्टी कशी आहे? दिव्य आहे. इथं विशेष्य आणि विशेषण असा संबंध आपल्याला पाहायला मिळतो आणि ज्यावेळी असा संबंध पाहायला मिळतो त्यावेळी आपण विग्रह कसा करतो? दिव्य अशी दृष्टी, म्हणजेच काय झाला होतो आपला कर्मधारय समास झाला, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे इथं योग्य असणार आहे. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा हे वाक्य कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? अमृताहुनी गोड नाम आहे तुझे देवा. जेव्हा आपलं जे उपमेय आणि उपमान याच्यामध्ये काय होतो, गोंधळ होतो. गोंधळ म्हणजे कसा, जे आपलं ज्याची तुलना करतोय आपण, ज्या नामासोबत तुलना करण्यासाठी जे आपण नाम घेतलं त्याच्यापेक्षा त्याला अधिकचा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे इथं काय झालं, ह्या अमृताहून देखील काय झालंय, ते देवाचं नाव हे गोड आहे, म्हणजेच व्यतिरेक होतोय, हा जास्तीच होतोय, म्हणून त्याला व्यतिरेक असा अलंकार म्हटलं जातं. जिथं अशा पद्धतीने तुलना होते त्यावेळी व्यतिरेक अलंकार हा घडतोय, इथं लक्षात घ्या. याला आणखीन एक उदाहरण म्हणू शकतो आपण, त्या आकाशातल्या चंद्रमापेक्षा देखील माझा चंद्रमा अधिक सुंदर आहे. म्हणजे त्याची तुम्ही उपमा घेतली, परंतु काय म्हणतोय, हा माझा चंद्रमा जो आहे तो अधिक सुंदर आहे. मग अशा वेळी देखील हा व्यतिरेक अलंकार इथं घडताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, पांढरे केस असलेल्या बाई मराठी व्याकरण मराठी विषय शिकवितात या वाक्यातील उद्देश विस्तारक विचारलेला आहे. आता उद्देश विस्तारक म्हणजे काय, बऱ्याच मित्रांना गोंधळ उडेल. ज्यावेळी वाक्य पृथक्करण हा घटक येतो त्या वाक्य पृथक्करणामध्ये दोन गट येतात, एक असतो उद्देश विभाग आणि दुसरा असतो आपला विधेय विभाग. मग इथं असणारा जो हा उद्देश आहे, हा उद्देश म्हणजे काय, तर उद्देश म्हणजेच कर्ता, आणि उद्देश विस्तारक म्हणजे काय, तर कर्त्याची जी अधिविशेषणं असतात, कर्त्याची जी अधिविशेषणं असतात त्याला म्हटलं जातं उद्देश विस्तारक. अधिविशेषण, अधिविशेषण तर त्याला म्हटलं जातं उद्देश विस्तारक. मग इथं तुमचा कर्ता कोण आहे, शिकवणारे कोण आहेत, बाई आहे. ओके, मग बाई कर्ता तर मिळाला आपल्याला, आपल्याला जास्त वेळ नाही घालवायचा, आपल्याला काय आता उद्देश विस्तारक म्हणजे अधिविशेषण शोधायचंय. काय अधिविशेषण, पांढरे केस, एवढंच आहे का? नाही आहे ना, पुढे पण आहे की पांढरे केस असलेल्या कशा आहेत त्या बाई आहेत. म्हणजे हे तिन्ही शब्द काय असतील आपले उद्देश विस्तारक असणार आहेत. म्हणजेच काय, तर पर्याय क्रमांक दोन योग्य असेल. पांढरे केस असलेल्या बाई ज्या आहेत, ओके, ते आपले काय आहेत तर उद्देश विस्तारक असणार आहेत. आणि उद्देश विभाग जर म्हणाल तर मग बाई आणि पांढरे केस असलेल्या ह्या सर्व शब्दांना एकाच गटामध्ये ठेवावं लागणार आहे. विधेयाच्या बाबतीमध्ये पुढच्या प्रश्नामध्ये आपण बोलूया, पुढे येतीलच विधेयाच्या बाबतीमध्ये देखील प्रश्न.
त्यानंतर पुढे शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द ओळखायचा आहे. शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक असा शब्द आपल्याला काय करायचा आहे, ओळखायचा आहे. प्रतिबंध नाही होणार, चुकीचा आहे. प्रतिबद्ध नाही होणार, काय चुकलंय सांगतो. प्रतिबंध यस हा बरोबर आहे. प्रतिबंध नाही होणार. प्रतिबंध उच्चार करतानाच वाटतं की माती खाल्लेली आहे. गोंधळ कुठे आहे आता, हा पण नाहीये. ध नस द नसतो, ध असायला पाहिजे. मग आता इथं काय चुकलेलं आहे एक लक्षात घ्या. प्रति हा संस्कृत उपसर्ग आहे आणि बंध या तो शब्दाला जोडला गेला आणि असा हा शब्द बनलेला आहे. म्हणजेच त ची वेलांटी ही पहिली असायला हवी, ना की दुसरी. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे इथं आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, कधीही जिंकला न जाणारा हा अर्थ असलेला नेमका शब्द कोणता? अमर, ज्याला कधीही मरण नाहीये, म्हणजे हा तर नाहीच आहे. अपराजित, ज्याला कधीच हरवलं जात नाहीये. ओके, अपराजित आहे तो, कधीही जिंकला न जाणारा या शब्दासाठी आहे. जगजेता, सारं जग ज्याने जिंकलेलं आहे असा कोण असतो? जगजेता असतो. आणि अजिंक्य म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपले योग्य उत्तर असेल, ज्याला कधीही जिंकला म्हणजे कधीही जिंकला न जाणारा असा तो आहे, ह्याला कुणीच कधी जिंकू शकत नाही असा कोण आहे तो? अजिंक्य आहे. अजिंक्य आहे तो, त्याला कधीच कुणी जिंकू शकत नाही. शब्द व्यवस्थित लक्षात घ्या, ज्याला कधीही कुणीही जिंकू शकत नाही असा तो कोण असतो? अजिंक्य असतो. म्हणजेच पर्याय क्रमांक चार हे इथं योग्य असणार आहे. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, मणी वसे ते स्वप्नी दिसे याचा अर्थ कोणता आहे हो? सिंपल आहे, ज्या गोष्टीचा ध्यास लागलेला आहे ती गोष्ट स्वप्नामध्ये दिसते आपल्याला, त्यालाच म्हणतो आपण मणी वसे ते स्वप्नी दिसे. मनात नसणारी गोष्ट स्वप्नात दिसणे चूक आहे. एखादा विचार मनातल्या मनात बडबडणे चूक आहे. मनामध्ये असलेल्या गोष्टी प्रत्यक्षात उतरविणे हे पण चूक आहे. योग्य पर्याय क्रमांक असेल दोन. तर मित्रांनो, हे होते आपले बीड जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस चे मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह या प्रश्नांचे विश्लेषण. ओके, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या आठवड्यापासून आपण हे सेशन पूर्ण आठवडाभर, त्यामध्ये जी एस म्हणजे तुमचा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र या सर्व विषयांचे देखील असतील, प्लस त्यामध्ये चालू घडामोडी देखील असेल आणि मराठी देखील असेल. सो तुमच्या मित्रांनाही सांगून ठेवा की आता इथून पुढे आपल्याला लाईव्ह मध्ये उत्तर द्यायचे, लाईव्ह स्वरूपामध्ये आपण हे सुरू करणार आहोत. सो लाईव्ह साठी आणि त्या वेळेसाठी वेळ तुम्हाला लवकर लवकरच तुम्हाला कळवण्यात येईल. सो त्याबद्दल तुम्ही तयार राहा. भेटूया मग पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थांबूया इथंच. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता सरळसेवा the officer Y P एमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.